नमस्कार. माझ्या आधी हे तीन वक्ते इतके बोलले, त्यामुळे माझं काम बरंचसं सोपं झालं आहे आणि त्यांच्या मुद्द्यांची सहमती व्यक्त करून काही नवीन गोष्टी तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. लोकशाहीची व्याख्या अनेक पद्धतीने करता येते. लोकशाही म्हणजे तर शाही किंवा तंत्र याचा आपण विचार केला तर 51 बरोबर 100 आणि 49 बरोबर 0 अशा उत्तराला आपण पोहोचतो. आणि ह्याला विनोबांनी डेमोक्रेसी नव्हे डेमोनोक्रासी असं नाव दिलं होतं. आणि हे जर आपण आज जे घडतंय आपल्या आसपास त्याचं मूळ कारण असं आहे, काहीही करा पण 51 आणा, इकडून आणा, खरेदी करा, गोव्याला ठेवा, इकडून तिकडून घेऊन या, पण 51ची सोय करा, म्हणजे पुढचं काम सोपं होईल. असं मांडण्यामुळे खूप प्रश्न निर्माण झाले आहेत. पुन्हा प्रश्न विचारला जातो की मायनॉरिटी राईट्स काय बोलताय, what about majority rights? तर मुख्य गोष्ट म्हणजे लोकशाही म्हणजे बहुमताचे राज्य नव्हे, लोकशाही म्हणजे बहुविधता, लोकशाही म्हणजे अल्पमताचा सन्मान. आणि या बहुमताचा सन्मान करणं ह्याचाच अर्थ लोकशाहीचं वृद्धिंगत होणं असं वाटतं. आणि बहुविधता आपण घेऊन हे तर सगळ्याचं आपलं मूळ असेल तर मला वाटतं भाषेच्या संदर्भातला एक आपण मुद्द्याचा विचार नाही केला, तो म्हणजे भाषेची बहुविधता आपल्या देशातली. इंग्लंड, अमेरिका, सगळ्या देशात, जर्मनीमध्ये लोक अतिशय मी म्हणतो बिचारे आहेत, ते आयुष्यभर एका भाषेच्या संस्कारामध्ये वाढतात. माझी एक तरुण मैत्रीण आहे वर्ध्याला राहणारी, ती मराठी आहे, तिचा नवरा तमिळ आहे. ती मुलाशी बोलताना आई मराठीत बोलते, बाप तमिळमध्ये बोलतो, आई बाप एकमेकांशी इंग्रजीत बोलतात. वर्धा नागपुरात राहिल्यामुळे पोराला हिंदी चांगलं येतं. आणि ते 7 वर्षाचं पोरगं आज म्हणतं की माझी भाषा वऱ्हाडी आहे. तर मला वाटतं हा जो मोठा संस्कार आहे ना की प्रत्येक भाषा त्याचं एक संचित घेऊन येत असते आणि हे सगळं एवढं मोठं संचित आपल्याला प्रत्येकाला मिळत आहे. आपल्याला प्रत्येकावर 4-5 भाषेचे संस्कार झालेले आहेत आणि ह्या देशामध्ये शेकडो भाषा, हजारो बोली भाषा एवढ्या झालेल्या आहेत. तुम्हाला लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया किंवा डेव्हिड डेव्हिसचं काम माहिती आहे सगळ्या याच्यामध्ये. आणि म्हणून मला वाटतं की ह्या सगळ्याचा सार्थ अभिमान, आपला भारत हे एक राष्ट्र नाही, अनेक राष्ट्रांचा हा समूह आहे. कारण राष्ट्र म्हणजे एक संस्कृती जर म्हटलं तर एक भाषा एक संस्कृती घेऊन येते. तसेच शेकडो राष्ट्रांचा समूह म्हणून आपण हजारो वर्ष जगत आहोत. आणि म्हणून इथल्या लोकशाहीचे प्रश्न हे इतर लोकशाहीच्या प्रश्नांपेक्षा वेगळे आणि इथली ताकद मूलतः वेगळी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मुख्यतः हा एक फार मोठा फरक आहे.
हा जर आपण वारसा लक्षात नाही घेतला तर आपली आज परिस्थिती अशी होते की ह्यातल्या शेकडो बोलीभाषा मरताय, रोज काही भाषेचा मृत्यू होतोय. जेव्हा एका भाषेचा मृत्यू होतो त्या भाषेचं सगळं संचित, सगळं अनुभव, सगळी सभ्यता ही नष्ट होते, पुढच्या पिढीला त्याचं वंचित ठेवलं जातं. आणि एवढं मोठे अपमृत्यू होत असूनही आपण सुशिक्षित समाज त्याच्याकडे विचारही करत नाही. म्हणजे आपण पुन्हा लोकशाहीच्या विषयी किती सजग आहोत ह्याचं एक उदाहरण आहे. का मला वाटतं एवढं महत्त्वाचं, आमचा एक फार महत्त्वाचा एक कवी होऊन गेला, तुम्ही नाव ऐकलं असेल, आत्माराम राठोड नावाचा, बंजारा, गोर बंजारा समाजातला कवी तो. त्याने त्या काळामध्ये इतकं सुंदर लिहून ठेवलं होतं कविता. मी त्याला म्हटलं तुला काय वाटतं रे, तू का, म्हणजे तो असा गरीब पोरगा, म्हटलं कशाला कविता करतोस तू? तर त्याने लिहिलेली कविता आहे म्हणून मी सांगतो, ते फार सुंदर म्हणतो. चक्रव्यूहात सापडलेले आमचे अवघे दिवस, अवसेने बेडीबंद केलेल्या अवघ्या रात्री आमच्या अजून संपायच्या आहेत. यापुढची घटना आम्ही लिहू, अजून आमची भाषा लिपिबद्ध व्हायची आहे. जी भाषा अजून लिपिबद्ध झाली नाही त्या भाषेचा एवढा प्रचंड आत्मविश्वास वाटतोय. तो असं म्हणत नाही की माझ्या भाषेत मी संविधानाचा अनुवाद करेन, ह्या पुढची भाषा आम्ही लिहू. म्हणजे भाषेची ताकद काय आहे की जी बोली भाषा आहे ती संविधान, म्हणजे ती ज्ञानभाषा, ती शक्तीची भाषा, ती लोकशाहीची प्राणभाषा होऊ शकते. ही ताकद भाषेची आहे आणि ही ताकद आपण जोखून भाषेकडे नम्रतेने पाहायला पाहिजे, हे मी सर्वात पहिल्यांदा म्हणतो. दुसरी गोष्ट मला अशी वाटते याच्यामध्ये की आपण दुसरीकडे लेखकांविषयी बोलतो. मगाशी आपण मान्य केलं की लेखक म्हणजे फक्त ललित लेखक नाही, मीमर आहेत मराठीत. अरे मराठी मीमर्स इतकं सुंदर ग्रुप तयार आहे, म्हणजे मला वाटतं की फार मला हेवा वाटतो. हे तरुण पिढी इतकी क्रिएटिव्ह आहे ना, फारच सुंदर करतात. हे स्टँडअप कॉमेडियन आहेत आपल्या इथे, हे सगळे लेखक आहेत. मला वाटतं पत्रकार आणि लेखक फक्त काही त्याला काही फार वेगळं करायचं कारणच नाही, कारण सगळे शब्दांच्या माध्यमातून बोलणारे माणसं आहोत. आणि आज आपण हे नक्की मानलं पाहिजे की आपल्या इथे लोकशाही खरोखर संकटात आहे, हे आपण मानलं पाहिजे. इतकी संकटात आहे की मग पेरुमल सारख्या जो मुरुगन आहे त्याला म्हणावं लागतं की लेखकाने आत्महत्या केली आहे असं त्याला जाहीर करावं लागतं. या इथे मुनव्वर फारुकी सारख्या स्टँडअप कॉमेडियनचे एका महिन्यात 12 शो कॅन्सल होतात आणि त्याला जाहीर करावं लागतं हेट विन्स झाला, तिरस्काराचा द्वेषाचा विजय झाला, मी हरलो, मी आता संन्यास घेतो माझ्या कलेपासून, असं त्याला म्हणावं लागतं. आणि काल तुम्ही सगळ्यांनी जावेद अख्तरांचं सुंदरसं भाषण सगळ्यांनी ऐकलं आणि ह्याच नाशिकमध्ये जावेद अख्तर येऊ नये या साहित्य संमेलनाला अशी मागणी करतात.
हे काय? हा माणूस एखाद्या जातीत, एखाद्या धर्मात जन्माला आलाय म्हणून ज्या माणसाने इतकं सुंदर काम केलेलं आहे, गुलजारांसारखा माणूस ज्यांचं कुसुमाग्रजांशी अतिशय हार्दिक नातं होतं, कुसुमाग्रजांच्या कवितांचा हिंदी अनुवाद करणारे गुलजार आणि अतिशय समर्थपणे प्रोग्रेसिव्ह रायटिंगचे सिम्बॉल असणारे जावेद अख्तर यांनी साहित्य संमेलनात येऊन अशी भाषा वापरली जाणं म्हणजे आपण कुठल्या युगात जगतो आहोत हे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. युग इतकं वाईट आहे. मी म्हटलं की आपण म्हणतो मराठी फार, आपण फुले आंबेडकर नावं खूप घेतोय, पण हा महाराष्ट्र हा गोडसेंचाही महाराष्ट्र आहे. 100 वर्ष गांधी द्वेष आपण या महाराष्ट्राने पोचला आहे आणि आजही द्वेषाची बीजं टाकण्यामध्ये महाराष्ट्र पुढे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. नेमाडेंसारखा माणूस जेव्हा हिंदू समृद्ध अडगळ अशी कादंबरी लिहितो तेव्हा तुम्ही हिंदू धर्माचा अपमान करतात म्हणून त्यांना मारण्याची धमकी देण्याचं पत्र कार्यक्रमानंतर त्यांना दिलं जातं. आपल्या सगळ्यांचे अनुभव आहे, नुसतं फेसबुकवर टाकून पहा, एक लेख लिहून पहा. एका वर्तमानपत्राच्या लेखात मी म्हटलं, हिंदू धर्म हा तसा अर्थाने धर्म नाही, कारण तो एकदैवत मानत नाही, तो अतिशय विपुलता आहे त्याच्याकडे, चौकटीत न थांबणारा धर्म आहे. 48 तास मला धमक्यांचे फोन आले, हिंदू हा धर्म नाही असं का म्हणता तुम्ही? ही आजची अवस्था आहे. आपण इथे आज बोलू शकतोय. हे जर आता सच विष पुढे पसरत राहिलं, तरुण पोरांना बघा, व्हॉट्सअप मेसेजेस येणार आहे. आज आपल्यातल्या अनेकांचे अनुभव आहे, हे लांब अनेक लोक आपल्या कुटुंबातले नातेवाईकांचे व्हॉट्सअप ग्रुप बघा, कॉलेजेसमधल्या मित्रांचे व्हॉट्सअप ग्रुप बघा, शाळेतल्या मित्रांचे व्हॉट्सअप ग्रुप बघा, सगळ्यामध्ये द्वेष असतो. तुम्ही विरोध केला तर त्याला तुम्हाला बॉयकॉट केलं जातं. हे आपले अनुभव आहे. हे जर विष थांबलं नाही तर आजच्या 10 वर्षानंतर होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये असा परिसंवाद होण्याची स्पेस आपल्याला उरणार नाही आणि म्हणून आपण आजच जागा व्हायला पाहिजे. हे मला सांगायचं. का वाटतं लेखकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याविषयी लोक काय एवढं बोलताय? अहो, नागपुरात परवा विदर्भ साहित्य संघासारख्या संस्थेने एक परिसंवाद घेतला, एक भाषण आयोजित केलं आणि त्यात नागपूरचे महापौर काय बोलले, हे लेखक फार अभिव्यक्ती अभिव्यक्ती म्हणायला लागलेले आहेत, त्यांना कंट्रोल केलं पाहिजे, फार जास्त लोकशाही होते आणि इतर लेखकांनी हे काम करावं आणि सांगावं ह्यांना कोण लेखक आहेत ते. म्हणजे इतर हे काय लेखकांनी इतर लेखकांना स्पाईंग करावं आणि एकही लेखक त्याला उत्तर देत नाही. हे आपली आजची परिस्थिती आहे. मग लेखक म्हणून मला काय वाटतं एवढं अभिव्यक्तीचं? प्रत्येकातच तिने सांगितलं ना, आपल्या प्रत्येक घटकामध्ये, स्त्रियांचं, कुटुंबामध्ये सगळ्यांचं अभिव्यक्ती दाबली जातेच ना. शाळेमध्ये गप्प बसा संस्कृती आहे आपल्याकडे, सगळ्यांनाच गरज आहे अभिव्यक्तीची, लेखकाला काय जास्त गरज आहे? मला वाटतं की असं एक मी मध्ये वाचलं होतं की हवा प्रदूषित होते हे मोजायचे अनेक पॅरामीटर्स आपल्याकडे आहेत. मला माहिती आहे की विविध शाळा ते लावतात, त्याचे एक बायोलॉजिकल मार्कर आहे. काही पक्षी असतात, हवा प्रदूषित व्हायला त्या परिणाम आपल्याला व्हायच्या आधी ते पक्षी मरून पडतात, कारण ते फार संवेदनशील असतात दूषित हवेबद्दल.
लेखक हा तो बायोलॉजिकल मार्कर आहे. समाजातली हवा प्रदूषित होते, सगळ्यात पहिल्यांदा बळी लेखकाचा जातो आणि ही किंमत लेखकाला द्यावीच लागते, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा त्याचा प्राणवायू आहे. आणि मग सगळ्या बाजूने एवढा हल्ला का होते लेखकांवर, कलाकारांवर, तुम्ही बघताय तर मला गंगेश्वरांनी सांगितली गोष्ट आठवते, फार सुंदर गोष्ट त्यांनी सांगितली होती. ते म्हणाले काय होतं की एक गाव असतं, त्या गावामध्ये ना सगळ्या सगळ्या तरुण पोरं ना मिलिटरीत जातात आणि गावात फक्त म्हातारे बायका राहिलेल्या असतात. गावात पोस्टमन येतो तर त्याचं स्वागत खूप जोरात होत असते, कारण रोज नेहमी येत असताना तो मनी ऑर्डर घेऊन येत असतो, तर प्रत्येक घरात त्याला चहा पाणी मिठाई देऊन स्वागत होतं त्याचं आणि सगळ्यांना तो फार आवडतो पोस्टमन. युद्ध सुरू होतं, मनी ऑर्डर थांबतात आणि प्रत्येक वेळेस येताना पोस्टमन कोण मेलं, कोण जायबंदी झालं या बातम्या घेऊन येतात. तो म्हणतात नको आमच्या दारात येऊ तो. आणि नंतर तर लेख ते इतके चिडतात गावकरी की त्याला आपल्या गावाच्या सीमेच्या आत यायला बंदी करतात किंवा त्याला धरून मारतात. लेखकांना गप्प केलं तुम्ही तर तुम्ही लेखक किंवा पोस्टमन आहे. तुझे काय सांगितलं ना, समाजाच्या आत ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते LGBTचा आवाज उठत असेल, कुठल्या मायनॉरिटीचा आवाज उठत असेल, कुठल्या लहान मुलांवर अत्याचार होत असेल, ह्याला अभिव्यक्ती करणारा लेखक असतो. तो पोस्टमन जेव्हा तुमच्याकडे बातमी आणतो की काहीतरी मरतंय, काहीतरी घाण होतंय, कुठेतरी हवा कुजली आहे, तर तुम्ही त्या मेसेंजरला मारून, पोस्टमनला मारून वास्तव बदलणार नाही. म्हणून पोस्टमनवर हे करायचं नाही, कारण खरोखर इथल्या हवेमध्ये कुपट वास यायला लागलाय, प्रेत सडायला लागली आहे, आपल्या घरात प्रेत सडताय आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतोय. फार काळ असं जगता येणार नाही. तो एक हंगल म्हणाला होता ना शोलेमध्ये, इतना सन्नाटा क्यों है भाई. लेखक हा तो हंगल आहे म्हणणारा, सगळे शांत आहे, बोलत नाही, तो म्हणतो हा सन्नाटा कुठे आहे. आणि आपली गरज आहे की ह्या आपल्या समाजात जो सन्नाटा येतोय, बोलू नका कुठल्या विषयावर, एक एक विषय बंद व्हायला लागले. मला काळजी वाटते तर आज फुलं असते, कुसुमाग्रज असते, विंदा असते, त्यांना आपण लेखन बंदी केली असती, खरोखर केली असती. विंदांच्या वाचटिका किंवा त्यांच्या ज्या काय निरूपिका आहेत त्या किती ग्रेट आहेत. त्या दिवशी मी एका विंदांच्या कविता सादर करत होतो, त्यांचा एक खूप मस्त साठीचा गझल आहे, फार मजेदार आहे. तर त्यात इतकं छान होतं की ती इतकी सुंदर वयस आहे ती, तर म्हणतात की हा साठीमधला जरा अजूनही हिरव्या माणूस म्हणतो की जेव्हा प्रदक्षिणा ती घालीच मारुतीला, तेव्हा बघेती हो मूर्ती वळून पाठी. आता मस्त मिस्किल गोष्ट आहे, सगळेजण हसतात. काय जणाले हे काय करता तुम्ही, मारुतीरायाचा अपमान करता.
असं व्हायला लागलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तमाशा होणार नाही, लोककला होणार नाही. लोकांना नाटक सिनेमा लिहिण्याच्या आधी सेल्फ रेकॉर्डेड लोकांना लिहावं लागेल, त्यामुळे कुठलीही कला टिकणार नाही. ही वेळ जर येत असेल आपल्याला तर खरोखरच आपल्याला सजग व्हावं लागेल, कारण हे सगळं आपल्याची जबाबदारी आहे. स्वातंत्र्याला 25 वर्ष झाली तेव्हा राजा ढालेंसारखा दलित समाजातला माणूस चिडून या स्वातंत्र्याचं काय करायचं म्हणून त्याने अतिशय चिडून लेख लिहिला साधनेमध्ये, साधने तो छापला. आज मला वाटतं राजा ढाले, नामदेव ढसाळ यांची भाषा काय कोणी सहज करणार नाही याच्यामध्ये. तर हे जे काही चाललंय की त्या लोकांचा दबलेले लोक आहेत ते उफाळून वर येतात, ती अभिव्यक्ती आपण मानली पाहिजे, त्याचा स्वीकार केला पाहिजे, त्याचा आदर केला पाहिजे. आणि हा जर आपण आदर करणार नसू तर यापुढचे दिवस फार कठीण होतील असं मला वाटतं. आणि मला असं शेवटी वाटतंय की खरोखर आपला वारसा आहे की नाही, म्हणजे लेखकाचं कर्तव्य नाही अशी बोललो, मला वाटतं खूप मोठी परंपरा आपल्या याच्यामध्ये आहे. जेव्हा आपण एकनाथांचं तुकारामांचं नाव घेत असतो, एकनाथांनी ब्राह्मण तुरक संवाद नावाचे लिहिले, त्यात वाद दाखवला ब्राह्मणांचा आणि मुसलमानांचा, आणि शेवटी म्हणतो ब्राह्मण म्हणे अहोजी स्वामी वस्तुतः एक आम्ही तुम्ही, विवाद वाढला ज्ञाती धर्मी, जात परब्रह्मी नसे ना. ह्या ज्या निष्कर्षावर ते येतात. आजच्या काळात एकनाथ असं म्हणायला लागले तर मग ते तुम्ही फार मायनॉरिटीचं लागून चालन करतात म्हणून त्यांच्यावर आक्षेप घेतला जाईल. पण ही परंपरा आहे. आपल्या देशात 120हून जास्त रामायण आहेत. आपल्या देशामध्ये रावणाचा सन्मान करणारे लोक आहेत. आपल्या देशामध्ये अयोध्येच्या दिशेने मिथिलेत अजूनही असं मानलं जातं की आपल्या पोरीला अयोध्येच्या दिशेच्या पोराला पोरगा द्यायचा नाही, अशी लोकगीतं किती अजून आहेत. इतकी समृद्ध बहुविधता या देशामध्ये आपल्या इथे जिथे आहे त्या बहुविधतेला मर्यादा घालू नये. आणि हा धोका केवळ एखाद्या पक्षाकडनं, एखाद्या आयडिओलॉजीकडनं नाही, संपूर्ण समाज बायनरीजमध्ये विभागला गेला आहे, आम्ही आणि तुम्ही. आणि ही जी बहुविधता आहे ती बहुविधता म्हटली नाही तर ती आम्ही विरुद्ध तुम्हीमध्ये जाईल. जात, धर्म, प्रांत, हजारो गोष्टी आपल्यामध्ये भेदाच्या. आणि त्यामुळे जर आपण याचा सन्मान केला नाही, लेखकाचं कलाकाराचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य जपलं नाही, त्यामुळे तुम्ही तुकाराम मांडणारे का ज्ञानेश्वर मांडणारे दोघांना तुम्ही मानू शकत नाही. तुम्हाला मग म्हणजे गौरी देशपांडे आणि प्रज्ञा दया पवार दोन्ही काही आवडू शकत नाही. अशा प्रकारचे नवीन गोष्टी समोर यायला लागल्या आहेत ज्या अधिक डेंजरस आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या आसपासचे, आपल्या मनातले, आपल्या जवळच्या लोकांमध्ये ज्या काही विभाजन रेषा आहेत, ज्या लोकशाहीचा अवकाश संकुचित करत आहेत, त्या लक्षात घेऊन आपण भूमिका घेणं, बोलणं त्यासाठी व्यक्त आहे. कारण हे जर आपण नाही केलं तर मला वाटतं केशवसुत सांगून गेले की तेच पतित की जे आखडती प्रदेश साकल्याचा, हा साकल्याचा प्रदेश त्याचा आपण रक्षण करूया आणि आपण संकुचित होण्यापासून स्वतःला वाचवूया, समाजाला वाचवूया, एवढं बोलतो थांबतो.
धन्यवाद रवींद्र. पुढचा प्रश्न आहे की समोर बसलेले जे सगळे लोक आहेत त्यांना मुळात लेखक, भाषा आणि लोकशाही टिकवण्याचं मूल्य महत्त्वाचं वाटतं का आणि त्यांना ते देण्याची तयारी आहे का?
मला वाटतं अर्थातच आहे. ज्या अर्थी अशा परिसंवादाला तुम्ही इथे येता त्याचा अर्थच असा होतो की तुम्हाला हे विषय महत्त्वाचे वाटतात, तुम्ही इतका वेळ देऊन इथे बसता, प्रतिसाद देतात. तर मी अशा बाबतीत आशावादी आहे. मला वाटतं जे अव्यक्त त्यांनी उल्लेख केला ना, ती सायलेंट मेजॉरिटीसुद्धा जी असते ना, ती बरीचशी आपल्यासोबत आहे, फक्त ती व्यक्त होत नाही एवढाच भाग आहे. आणि ह्या देशामध्ये नेहमी मध्यम मार्ग, मला वाटतं की सम्यक मार्गाकडे जाणारा हा देश आहे. टोकाची कुठलीही आयडिओलॉजी देशाने या 3000 वर्षामध्ये स्वीकारलेली नाही आहे. एक मिनिट थोडा वेगळा मी मांडतो. मला वाटतं की तुझ्या मताशी मी सहमत आहे, लेखक कसा असावा, पण मुळामध्ये माणूस हा एकसंध नसतो, खंडित व्यक्तिमत्व असतं. त्यामुळे जो माणूस अतिशय चांगल्या कादंबऱ्या लिहू शकतो, त्याच्यातनं वंचितांचे दुःख मांडू शकतो, असा माणूस प्रत्यक्ष व्यवहारामध्ये वंचितांचे वाईट वागू शकतो, शोषण करू शकतो, किंवा तोच माणूस घरामध्ये असताना पूर्ण हुकुमशाही पद्धतीने वागू शकतो. हे माणूसपणाचे जे काही आहेत ते त्याला सुद्धा लागू आहेत. आणि वाटतं हे लेखकासाठी सुद्धा एक चॅलेंज आहे की अशी व्यक्ती का वागते.
तर मला प्रश्न आपल्याला असं विचारायचा, आपण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणारे जाणकार लोक आहात, की खरंच याचं निष्पक्षीकरण करण्याकरता आणि समाजाला खरंच योग्य प्रकारे गांगल साहेब आपल्या मनातले जी गोष्ट आहेत, समाज चांगला आहे ते चांगुलपणा जपण्याकरता जर कुठेतरी माध्यमांच्या, म्हणजे परत एकदा मी म्हणतो वृत्तपत्र नव्हे, कुठलंही काही, कुठेही तरी मी एखादा मीम वॉर बघतो, एखादा व्हॉट्सॲप बघतो, एखादी खोटी माहिती बघतो, एखादं खोटं पुस्तक वाचतो, एखादा खोटा विचार ऐकतो, एखादं खोटं गॉसिप ऐकतो, त्यातनं होणारे दुष्परिणाम टाळण्याकरता या सर्व माध्यमांमध्ये नेमके काय चालू आहे आणि नेमकं आपण काय करू इच्छिता त्याला ऑफिशियल उत्तर द्यावं लागेल, नाहीतर असंच चालू राहील. आपण चर्चा करत राहू, आपण एकमेकांना शाब्दिक आणि इंटेलेक्च्युअल ज्याला म्हणू असे डिबेट्स होत राहतील, पण प्रत्यक्ष काय सुरू आहे, जसं आपण सांगितलं की एक समांतर साहित्य संमेलन एकेकाळी झालं होतं, आज त्याला ह्या गोष्टीला अटकाव करण्याकरता प्रकाशक म्हणून, वृत्तपत्र म्हणून, लेखक म्हणून, एक ॲक्टिव्हिस्ट म्हणून नेमक्या काय गोष्टी आपण करता आहात हे थोडं आम्हाला कळलं तर प्रशासन म्हणून त्या गोष्टींशी जुळायला आम्हाला पण आवडेल.
एक छोट्या उपक्रमाची माहिती देतो. मला वाटतं की ते साधी गोष्ट आहे खूपच. आम्ही सगळेजण बघत होतो की गांधीजींविषयी प्रचंड बदनामी सुरू आहे आणि तरुण पोरांकडे गेलं की त्यांच्याकडे सगळ्या डोक्यात असं असतं. शाळांमध्ये गेलं, कॉलेजमध्ये ते व्याख्यान ठेवत आहेत. आम्ही त्यांना म्हटलं व्याख्यान ठेवू नका आमचं, कारण पोरं माना डोलवतील, अटेंडन्स लावून निघून जातील. आम्ही एक कार्यक्रम केला, नाव आहे गांधी को गाली मारो.
आणि तिथे जाऊन त्यांना सांगतो की मुलांना विचारतो की तुम्हाला गांधींविषयी काय काय वाटतंय ते बोला. पोरं आजकाल तशी स्मार्ट आहेत, त्यामुळे पटापट ते काय पुणे करारापासून ते भगतसिंग ते बकरी काय काय जे त्यांच्याकडे असतात व्यवस्थित ते नोट डाऊन करून घेतात आणि प्रत्येक प्रश्नाचं संदर्भासहित उत्तर देतो की भगतसिंगांच्या फाशीच्या गांधींनी काय केलं नेमकं, याचा पुरावा अमुक, त्याचं असं जवळजवळ 2, 2.5, 3 तास चालतं. आमचा अंदाज असा आहे की 12-13च्या वर हे मुद्दे नाही आहेत, बाकीचे काय असतील ते वेगळे असतात, पण ते मुख्य मुद्दे एवढे आहेत. ते झाल्यावर ते सगळे थकलेले दिसतात. मग मी त्यांना म्हणतो, तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तुमची नवीन पिढी आहे, सगळ्या जगाचा तुमच्या हातात ॲक्सेस आहे, आम्ही एवढं तुमच्याशी बोललो, तर तुम्हीच सांगा हे तुम्ही जे बोललाय त्याचा पुरावा काय? नाही सर, त्यांना ते व्हॉट्सॲपवर वाचलं होतं. मग आम्ही त्यांना म्हणतो आता तुम्ही बोला, तुम्ही नवीन पिढीचे पोरं ना, तुम्हाला हे दिसलं का नाही याच्यामध्ये? मग ते म्हटल्यावर ते जरा विचारात पडतात आणि मग ते म्हणतात मग आम्हाला सांगा हे कुठे शोधायचं, आम्हाला सांगा की नेमक्या आजच्या काळामध्ये मग काय कुठे होते गांधी पूर्वी, काय संबंध आहे. मग त्या अर्धा पाऊण तास बसून मग त्यांना आम्ही सांगितलं की पर्यावरणाचा प्रश्न तुमचा आहे का, त्यांचा प्रश्न कुठला, ते म्हणतात पर्यावरणाचा आहे, शिक्षणाचा आहे, रोजगाराचा आहे. ह्या बाबतीत गांधींनी काय म्हटलं हे आधी नुसतं गांधींचं नाव न घेता सांगितलं, म्हणतात हे आम्हाला म्हणायचं आहे. तर आम्ही सांगतो की हे गांधी म्हणाले होते. असं म्हटलं मला वाटतं की ते म्हणून डिटॉक्सिफिकेशन झाल्याशिवाय ना औषध लागू पडत नाही. तर फार व्यापक प्रमाणावर ते डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस आपल्याला चालवावी लागेल. त्यातले कंटेंट क्रिएट करायचं काम खूप चांगलं झालेलं आहे. म्हणजे गांधी उदाहरण घेतलं मी, पण समाजामध्ये ही सगळी बहुविधता असेल, चांगल्या गोष्टी घडल्या असतील, त्यांनी सांगितलेले चांगले उपक्रम आहेत, ही माहिती जमवण्याचं काम सुरू झालेलं आहे. फक्त आता ह्या सगळं लिंक करून ती खालच्या लेव्हलपर्यंत डिफ्यूज करायची यंत्रणा आपल्याला लागेल. जसं यांनी सांगितलं की तालुका पातळीवर इतकी अशी चांगली मुलं आहेत, ते काही करू शकतात, तर आपल्या तालुक्यामध्ये असं करताय हे तिथे कळलं तर ती पॉझिटिव्हिटी सुरू होते. ती यंत्रणा आपल्याला जोडायचं काम करावं लागेल. त्यात सरकारी असतील, माध्यमं असतील, इतर ग्रुप्स असतील, त्यांना एकत्र काम करावं लागेल. पण मला वाटतं टॉक्सिक काढणं आणि पॉझिटिव्हिटी पेरणं या दोन्ही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील.